सगळ्यांमध्ये म्हणजे मधल्या काळात निवडणुकांचा तुम्ही मगाशी उल्लेख केला की लोकसभेमध्ये एक वेगळा नॅरेटिव्ह होता, विधानसभेमध्ये विषय थोडासा बदलला, निकाल दोन्ही अगदी भिन्न होते. कुठेतरी एक हाय नॅरेटिव्ह होता की सोबत तुमच्या नवीन मित्रपक्ष आलेत, अजित पवारांसारखे व्यक्ती आले, त्याच्यामुळे पक्षाचा जो मूळचा कार्यकर्ता तो कुठेतरी त्यांचं म्हणणं होतं की आम्ही कसं मतदान करणार, इतकी वर्ष आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात मतदान करत होतो, त्यांनाच आता जाऊन मतदान करायचं, ह्याचा कुठेतरी इमेजवरती फरक पडला पक्षाचा. तुम्ही आता
नाही, मग 237 जागा आल्या ना, 132 आमच्या आल्या. इमेजवर फरक पडला असता तर तो मत EVM मशीनमधून दिसला असता.
आलाच ना.
हा
पण त्याच्यावरही आक्षेप घेतात EVM वरती, EVM वरती पण आक्षेप घेतले जातात.
नाही, पराभूत झाल्यानंतर तर EVMवर आक्षेप घेणं गरजेचंच आहे, अन्यथा त्या पक्षाच्या नेत्यांबद्दलच कार्यकर्त्यांच्या मनात येईल की आमच्या नेत्यामध्ये दम नाही म्हणून. मग तुमच्यात दम आहे हे सिद्ध करायचं असेल तर राग तर EVM मशीनवर काढावाच लागेल. हे आत्ताचा प्रसंग नाही आहे.
त्या इमेजवरती कुठला फरक पडला नाही तुम्हाला वाटतं की याच्यामुळे?
कशामुळे इमेजवरून फरक पडेल? अहो, अजित दादा आले तर पक्ष मजबूतच झाला ना आमचा.
नाही, कारण इतकं तुम्ही सांगा बघा,
शेवटी अजित दादा राष्ट्रवादीतून बाहेर पडून देशभक्त पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत जोडले गेले. त्यांचा जो अनुभव आहे, त्यांचं प्रशासन आहे, त्याचा फायदा तर सरकार म्हणून आम्हाला होईलच ना. हा, कधी कधी काय होतं की जेव्हा एखाद्या पक्षाचा नेता आपल्या कार्यकर्त्यांसोबत येतो तेव्हा काही मतदारसंघात अनेक वर्ष काम करणारे जुने जाणते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, त्यांना मागे जावं लागतं एक पाऊल, आणि तेव्हा कधी कधी असा भाव निर्माण होतो. पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझा सॅल्यूट आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाचा आत्मा आहे, तो काही क्षण हा विचार करतो आणि पुन्हा तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे, मैं नहीं तू ही, या भावनेने तो काम करतो. म्हणून इतक्या जागा आल्या हो, अशा जागा येऊच शकल्या नसत्या.
आता तुम्ही युतीमध्ये काम केलं जसं मी म्हटलं.